संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X ray centre, Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. पलूस येथील लक्ष्मी पतसंस्था व चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं गरीब होतकरू विद्यार्थ्यांना मोफत वही वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा. लक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस व लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता चौथी ते दहावीमधील हुशार गरीब होतकरू विद्यार्थ्यांना मोफत वही वाटप कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे ज्येष्ठ कवी प्राध्यापक सुभाष कवडे भिलवडी व ज्येष्ठ निवृत्त शिक्षक बी एस टोनपे, माजी मुख्याध्यापक लकी विद्यामंदिर पलूस यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले, लक्ष्मी पतसंस्था व लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पलूस हे गेली तीस वर्ष शालेय मुलांना मोफत शैक्षणिक साहित्य, गणवेश वाटप व वह्या वाटप अखंडितपणे ही सेवा संस्थापक संपतराव फाळके यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. ही सेवा अशीच पुढे सुरू राहील व आत्ताच्या नवीन शैक्षणिक धोरणासाठी गरजेचं आहे, असं मत व्यक्त केलं. तसेच बी एस टोनपे सरांनी मुलांना मार्गदर्शन केले. तसेच या प्रसंगी दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्रेया फाळके, शिवांजली सूर्यवंशी, जान्हवी पाटील, वेदांत फल्ले यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी संस्थेचे संस्थापक संपतराव फाळके, चेअरमन अमित फाळके, व्हाईस चेअरमन धोंडीराम रेपाळ, संचालक मनोहर गोंदिल, निवास भोसले, धनंजय सूर्यवंशी, नंदकुमार काळे, चंद्रकांत पवार, तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट संदीप थोरात, शांताराम सूर्यवंशी तसेच सभासद लक्ष्मण बुचडे, जगन्नाथ खारगे, तात्या हिंगाने उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे व्यवस्थापक अभिजित फाळके यांनी केलं. तसेच संस्थेच्या प्रगतीचा आलेख चढता असून संस्थेकडे वसूल भागभांडवल बावन्न लाख पासष्ट हजार, स्वनिधी पाच कोटी एकाहत्तर लाख, ठेवी बारा कोटी शहाऐंशी लाख, कर्ज सात कोटी शेहेचाळीस लाख, गुंतवणूक बारा कोटी चौतीस लाख, नफा तेवीस लाख ब्याण्णव हजार असून एन पी एचे प्रमाण झिरो टक्के आहे. डिव्हिडंड वाटप सुरुवातीपासून पंधरा टक्के असे संस्थेचे व्यवस्थापक यांनी सांगितले. तसेच संस्था व ट्रस्ट राबवत असणाऱ्या सर्व उपक्रमाची माहिती त्यांनी दिली. आभार संस्थेचे तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट संदीप थोरात यांनी मानलं. याप्रसंगी विद्यार्थी, पालक व कर्मचारी वर्ग उपस्थित होता.